नमस्कार मंडळी, MG कोकणकर या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज आहे 27 ऑगस्ट, म्हणजेच जे आपण वर्षानुवर्ष गणरायाची जे आपण वाट पाहत असतो, तेच गणराज आपल्या आज घरी सर्वांच्या घरोघरी विराजमान होणार आहेत. तर आम्ही देखील कालपासून बाप्पाचे मकर वगैरे सर्व तयारी करत आहोत. त्याच याच्यासाठी आम्ही हा आज व्हिडिओ बनवत आहे. तर आम्ही ही कशी व्हिडिओ तयारी केली, बाप्पा आगमन कसे होणार आहे, हे सर्व मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आज दाखवायचा प्रयत्न करतो. तर चला तर आपण पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूया. चला तर, काल आम्ही सर्वजण आलो होतो आणि हे आता डेकोरेशन, बाप्पाचं डेकोरेशन कालपासून आम्ही रेडी केलं आहे. बघू शकता, छान असं डेकोरेशन आम्ही रेडी केलं. सर्व मेहनत यांची, ह्या माणसाची. आणि इथे पप्पा काहीतरी करत आहेत, दाखवतो तुम्हाला. पप्पा, काय करताय हे?
हे आपल्या देवाला चंदन पाहिजे ना, चंदन उघडतोय लाकडाचा.
लाकडी चंदन. आणि तू हे काय करते?
गड्यावर आंब्याचा पाला आणि कुंकू लावतो त्याला गड्यावर ठेवायसाठी.
अशी <clears throat> हे अशी सर्व तयारी चालू आहे घरी. हा आमचा कार्टून. <laughs> इकडे बाहेर पण बायको रांगोळी काढते, बघू शकता. हाय कर का, हाय कर. चांगली काढ एकदम. त्याला आतमध्ये पण जेवणाची <coughs> तयारी वगैरे चालू आहे, दाखवतो.
तुम्ही बाबा हे केलाय ना तसा फोटो काढ.
<laughs> इकडे ताई काहीतरी जेवण करते, बघूया. आज काय स्पेशल आहे ताई?
आज गोळी डाळ आणि छोले, मसाला छोले.
मसाला छोले, वा, आज जेवायला मजा येणार आहे. पण बाप्पा बसल्याशिवाय आम्हाला काय खायला भेटणार नाही सध्या. तिकडे रांगोळी काढते. असं सरळ आण आणि सरळ आण, असं सरळ लाईनीत. तर झाली सर्व तयारी, आता गणपती आणायसाठी आम्ही निघत आहोत. सर्व निघालेत गणपती आणायला. गणपती आम्ही निघत आहोत आणायला. बच्चो कंपनी पण आले.
सर्व गावकीचे गणपती इथे आणून ठेवले जातात चावडीमध्ये. बघा, गणपती आणून ठेवलेले आहेत इथे सर्व चावडीमध्ये. हा आपला गणपती. आणि बरात ना कोणाचा आहे तो पण? तो बघितलास का? तो बघितलास का तो? हा, तो पण बघ कसला गणपती आहे. वेदानांचा. मुंबईवरून आणलं त्याने. बाबा, कॉर्नर कॉर्नरच लावा, सगळीकडे नका लावा, मग तो विसर्जनला निघत नाही. मग तो पहिले कॉर्नर चिपकवा. तू माती नाही आणलीस? हे आम्हाला पण सुनील ना दिला सुनील. हाय कर, अरे हाय कर क्रिशू. हे.
चालती.
म्हणून तुला लागलो. तो गणपती गेला तर शुभम जायचं.
तिथं कुमाराचा केला.
7 तारखेला का? 7 तारखेला. हा पूर्ण दिवसाचा गणपती.
गणपती झालेला आहे. मोरया. परवा दिवशी.
गणपती बाप्पा मोरया! मंगलमूर्ती मोरया! उंदीर मामा की जय! खाना पिण्याची मोरया!
हा, त्याला धरू दे जरा.
नाही, साईडला हो.
पकड दोघा भावांनी.
ते फिरतायत ना. ए.
गेल्या वर्षी पण तसाच होता.
हा, तू इथं वरती असं जा. थांबले आणखी बाजूला ना साईडला.
वरून काढताय.
अरे नाही दिसणार, मध्ये आरती करतायत. आडवी राहिले.
ते दोन दोघी.
साईडला हो.
हे बंद कर आणखी, आजूबाजू. गणपती बाप्पा!
जा.
पायाला लावा फक्त.
हा हा, त्यांना पण दोघांना पण
पायालाच लाव.
या खाली मोबाईल ठेव तिथं, ठेव तिथं मोबाईल.
बाबू खाली आहे.
थांब, आधी नको लावू.
आधी नको लाव, ठेव तिथं. ये ये लवकर. तर ये, त्यासाठी ये.
वाट लावून गणपतीच्या.
मने पकडे ये आणखी तिकडे.
आता सगळ्यांनी उभा राहा बायका. जा, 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 चला.
थांब एक मिनिट हा, इकडे पकड, इकडे पकड.
जा.
थांब, त्यांना त्यांना जाऊ दे, पोरांना पोरांना येऊ दे.
थांब, हळू हळू, घाय करू नको. आणखी पकड,
आणखी तुझा मध्ये मध्ये
इथं पकड, इथं पकड जोरात.
पडला पडल.
ये मध्ये.
सपोर्ट लावा पाठी.
मावशी
हा ती काय?
फोटो नाही काढत, व्हिडिओ करते.
हो.
ए बाय, ये तू पण ये.
ए काका, दीपिका घ्या.
ये.
हे आता सोडा तुम्ही.
या सगळ्यांना पकडा जा.
धर धर. अरे आरती करा, पूजा करायला.
बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. आता हिला दे, हिला इकडे.
थांब, नको नको, थांबा एक मिनिट. झालं म्हणे तुझं. आस्ते आस्ते आणा, हा, आस्ते आस्ते.
असं
हिला हिला घ्या, हिला मध्ये घ्या.
ए वंशी, तू इथे उभी राहा आणि हळूच चढायचंय.
हा, असं बघा, थांबा. ए, धागे, ए, धागे. मंगल मूर्ती उंदीर मामा के.
मोरया. जय उंदीर मामा.
हळू ये, हळू ये.
या आस्ते, थांब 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 थांब.
अरे खाली करा ना हात, कशाला वर उचलता?
ये. थांबा थांब, त्यांना येऊ द्या, दोघी नाही, थांबा, येऊ द्या.
या.
नाही, राहू दे. आतमध्ये जाताना राहू दे. जा.
दिवा उचला ना.
हा, थोडं जा बाय.
थांब थांब, मामा घ्या पुढे
वंशिका जा
थांब, मी जाते, थांब.
गणपती घ्या.
पुढं, वंशिका पुढं जा.
मी जाते, थांब.
ए
जा पुढं.
वंशिका, चल आतमध्ये.
म्हणे स्टॉप केलेस ना?
नाही, चालू आहे.
थांबा थांब.
ते देवा दाखवा.
दाखवा, फक्त दाखवा तिथं.
दाखवा देवाला.
आई, आता तुम्ही दोघींनी घ्या.
हा, असा फिरा.
फिर जशी फिर, तू फिर अशी आता.
आता तुम्ही दोघींनी घ्या.
तू म्हणे बाहेर हो, म्हणे बाहेर हो.
म्हणजे 2 मिनिटं स्टॉप कर, स्टॉप कर.
तिकडं बाहेर नाही गेला.
बाप्पा, मंगल मूर्ती
मग
उंदीर मामा की.
मग हे असती असती या.
थांबा.
मुद्दाम
ए म्हणे आता तू इकडे, तू एकट्याने आतमध्ये नाही.
नाही, त्यांना आतमध्ये जाऊ द्या दोघींना.
नाही, चला चल
नाही.
हा हा, जाऊ दे, चला.
चल चल चल.
यांना आज शिरी द्या, मग मला दे.
त्यांनाच येऊ द्या घेऊन.
घेऊ दे, घेऊ दे त्यांना.
नाही येऊ दे.
घेतलं त्यांनी तिकडे आतमध्ये बसला नाही. घेतलं घेतलं का टेन्शन घेऊ नको.
ए यंदा.
असती असती.
ए, व्हायचं लागेल.
आई हळू, तू फिर, आई तू फिर असं. हा हा, चल वंशिका.
नवऱ्याला पण आम्ही
वंशिका, चल पुढं, तू वाजव.
चला देवाशी चला. हे काय
तुम्ही न्या घरात.
ए, थांब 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 थांब, हे.
हा, नाही तू जाऊ दे असं.
ए
गणपती बाप्पा.
मोरया.
नको, तू काढा तरी.
अरे नको, तुम्ही दोघं तिथेही करत होता.
नाही, देवाच्या
हो मागे जा आतमध्ये.
आता कसा जायला लागल?
मला शिरायला लागला आतमध्ये थांब.
ठेवायचं आहे ना इथं?
मग.
ए देवाजवळ ठेवा.
ए, देवाजवळ ठेवा आधी. देवाजवळ ठेवून दे.
ए आई, आरती जर बाय आतमध्ये ठेव बाय.
चला.
गणपती बाप्पा.
ए, तिकडे दाखवा.
झालं झालं होय.
हा, इकडं.
हा या.
गणपती बाप्पा.
जाताना दाखवायचं असतं ते गणपतीला सगळं.
जाताना दाखवतात पप्पा.
घराची भरभराट करून जाताना ते करायचं.
मला एक फोटो काढायचा होता.
नारळ करून ठेवला बैठकीचा.
सिंगल माझा.
हे बैठकीचा नारळ.
हाय हाय.
वरती कृष्णापासून खाली असं व्हिडिओ केलीस तर वरणा घे. खाली गणपती.
बघा कसं आहे, अशी खेचू नका, फक्त उचलून घ्या, खेचू नका. बरोबर बसेल टाईट. गणपती जड आहे, परफेक्ट बसेल गणपती, मस्त आहे. हा, हलणार पण नाही, खेचू नका, फक्त वरती उचला ते. बरोबर आहे ना?
बघा समोर.
बघ, जागा पण भरपूर आहे.
का फिरो.
भरपूर आहे जागा.
भरपूर आहे. थांब, इकडे समोर ना फक्त बघा.
हा, थोडं हा.
कुठे थांबा.
नाही, बरोबर आहे.
कृष्णाची लेवलच्या बघ, बरोबर आहे का?
बरोबर आहे, बरोबर आहे, आहे तिथंच बरोबर आहे.
थांबा, थांबा.
थांबा, थांबा, नाही, बरोबर आहे.
नाही, नाही. नाही ना, बरोबर आहे.
बरोबर आहे.
नाही ना, परफेक्ट आहे.
बरोबर आहे पप्पा, गणपतीलाच तिरकळ आहे ते, पाठबीट बरोबर आहे.
बरोबर आहे ते.
आपल्याला कसं वाटतं गणपती असं आहे, पण ते बसले ना क्रॉस बसलाय.
ते बसलाय तसा तो, क्रॉस.
बरोबर आहे. थांब.
ह्या टोकाला ठेवा, या टोकाला.
अरे ना.
गणपती आणून आता आम्ही मकरामध्ये बसवलेला आहे. मकरामध्ये बसवलेला आहे गणपती आणून. आणि आता इकडे आमचे महिला मंडळ उकडीचे मोदक, उकडीचे मोदक करत आहेत.
ह्याच्यात एक
कसलं मग उकडीचंच बोललो मी. उकडीचे मोदकाची इकडे तयारी चालू झाली.
एक दीड तांब्या पाणी होत, एक नाही तर दीड पाणी नाही तर. आणि या बाय, हात नाही, ह्याच्यात तीन तांब्यावर.
काय करता हो ग? हाय करा, हाय चांगलं.
ए ताई, पाणी कसं ह्याच्यात?
आई पुसायची तिला धुतलीच नाही.
नाही ते व्हाय ते.
आनंद बघा, गणपती आल्यानंतरचा आनंद बघा. वा वा वा, डान्स करते. ही ही एवढ्याच कामाची आहे, तिथे आता मोदक करायला बसणार नाही.
मी लाटून बघितला.
मल्ल्याशिवाय नाही.
अरे उठ.
हा बघ, हिनी बघ काय केलं.
थोडं थोडं घेऊन मला. मग असेच मस्त होतात, मी बघितले युट्यूबला. छोटा येईल, खूप छोटा येईल.
मला पण करायचं.
करता हा.
मला गोल करून दे. आई, मला गोल करून दे.
कशाला?
सारण घे इकडं, हे दे इकडं जरासं.
ए!
करू नका, थांबा, मला नाही येत बनवता.
अजून दे.
ठेवा तिथं, ठेवा वरती.
बारीक झाला.
तिथं ठेवा वरती.
मी छोटासाच घेतला आधी बनवायला.
नाही नाही, ताईंचा.
ते केळीच्या पानं भेटले का?
एकच आणलं.
दाखव का तुझा छोटासा.
निकार भेटले का नाही त्याला?
तो तुझ्या नवऱ्याला दे.
तो रिकामा आहे.
अरे बायकांनी निकारा बघा का त्याला काय समजेल निकारांचा.
कुणाला?
दिप्याला निकार बोललो आहे का बघ, नसलं तर नाही सांग ना.
नसतील, इस्तो पेटवाय गेलाय तो.
पेटू कशाला?
फाटताय, मला पाहिजे बहुतेक.
पीठ मळाय पाहिजे, पीठ फाटतंय.
आई, मला मला
जोर आहे तुमचा.
ए, तो पाणी दे इथं. माझ्या जोर नाही, माझं हे बघा सुजले ना तर मला
असू दे बाबू, असू दे, ये तू ये.
तो आधी का नाही त्यात ही
जोर नाही.
अगं त्याला पात नुसता गो पोय हा बो.
टाकलास?
तेच बोलते का, पीठ कडक झालाय आणि लाल होत आहे पीठ माझ्या हाताने.
उठा तिथून.
पीठच मला हवा.
या साईडला वा.
हा कापूर हे कर.
तुमचा हात दाखवा कसला आहे.
कापूर करा, कापूर करा मग.
त्यानेच होताय तो.
हेच बोलतोय मग.
नाही ना.
नाही, आता पेटवलं ना त्याने.
ए बाई, तो पाणी काढा.
रेडी, दिखा इधर.
मी सगळ्याच वाटला नसतो कापूर.
ए बाई,
अरे दिप्या, विजव नको.
भारी केलंस ग.
दोन फुलं द्या ना.
नाही जवली. दररोज आवाज ना.
आई, मला वाटी.
पीठ फक्त व्यवस्थित मळाय पाहिजे.
दाखव का तुझा,
मम्मी, मला ह्याच्याने वाटी भरून दे.
तुझा मोदक दाखव.
अरे बनवते कसं पण तसं.
मग तो तिलाच दे पीठ मळायला. आई, थोडा थोडा पाणी घ्या त्यात.
काय हात घे. घेतलंय बघ.
मला वाटी बनव. मला वाटी.
बघू दे, लाडक्या माझा पैसा आले का टाकणार होता.
दाखव दाखव.
पायांचा.
3000 रुपये.
ए हा कधी काय घालायचं रे?
आता घाल की
हो, आता आजार घरात येणार नाही.
नाही तर आजच खर्च आले.
झाला.
बस बस.
बोलते काय, मलाई लागतो काय त्याला?
ए ए ए चला दिप्या, ए चला तिकडं चला, भाऊ चला चला तिकडं चला जाऊ दे.
ए, वरची कसली ते दे.
ए हे काढून जा.
आम्ही मोदक करतो, या मोदक खायला.
गणपतीसाठी, गणपतीसाठी.
बनवायला पण या आणि खायला पण या.
हा बोल परत.
आमची व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाय.